श्री प्रभाकर, आदरणीय निलेश राणे, विधानमंडळामध्ये अनेक वर्ष ज्यांनी माझ्याबरोबर काम केलं असे माननीय अजितराव गोगटे, माननीय विनय नातू, माझे मित्र प्रमोद जठार, श्री प्रभाकर सावंत, श्वेता कोळगावकर, आज ज्यांचा आपण सत्कार केला ते आदरणीय काका उगले, श्री सदा उगले, श्याम कणेकर, मुंबई आणि गोवा या बार काउन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट संग्राम देसाई, माननीय सुधीर जोशी, डॉक्टर अभय सावंत, प्रकाश.